लगा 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 मित्रांनो, या बाजरी या भाकरी खायला खमंग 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 बाजरी या दणकावून भाकरी येते आज.
काय तर आणलंय पर दळून नवऱ्यानं माझ्या मोठंच मोठंच दळून आणलंय नवऱ्यानं.
आ मोठा तर मी आणलंय, मी गिरणीवाल्याने दिलं. या
वेळ लागतंय वळण येतंय पण त्याला लय चुरायला
गॅस कमी करीत जरा टाकलं नको. आजीबाय काय निवांत बसलाय?
काय आता चहा पिलो, आता बसलो निवांत.
होय,
काय करायचं आता?
बर बरं आहे बरं आहे.
भाकरी टाकायला म्हणलं तर ती देत नाही त्या टाकून मला. बस म्हणते त्या गप.
अहो तसं काम लावणं शोभते का ह्या वयात?
काय होतंय त्याला बसून बसून केलं तर काय होतंय?
का करायचं आहे, खायचं निवांत आता. आता बसून खायचं वय आहे तुमचं.
होय, रागाला येते नाही पुरी म्हणते बरे आमच्या आली मुळावर इथं.
हा, कोण येत नाही, कोण म्हणत नाही.
हा म्हणत नाही
कोण म्हणले का तुम्हाला आतापर्यंत?
काय म्हणते त्या कुणा ठाव आता बाय हसती
कशाला हसते?
काय म्हणते अशी
काय त्या बाय काय म्हणत नाही. त्या आंघोळ करून आली तर वर चहा करून दिला प्यायला.
मग
चहा पिली की बसली इथं.
आव नशीब आहे तुमचं असल्या चांगल्या नातीच्या भेटायला.
हा नशीब कवा उघडतोय काय की आता
कशात उघडायचं आता?
नातीच माझं काय, माझं झालं गेलं.
हा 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 हा
तुम्ही काय करतो करतो म्हणता नादाला लावता आणि गपच बसता, दुसरीच काम बघता.
हा बर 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 बर.
आता हे पाडायची बंद करायची,
हा, हेरपाडाही बंद करायची आता, झाली हेरपाडून.
चालू आहे तर बघा मित्रांनो बाजरीला करते नाही तर नाही बी करत.
भाजी कशीच करते ग?
आजीचा काय स्वभाव नाही.
दुसऱ्या किती दळून आणले काय?
सोमवार आहे काय आज तुमचा?
होय होय, मग
लगा किती वर्ष झालं धरताय?
माझं बारमाहीच आहे सोमवार.
होय
त्यांनी मेल्यावर होतं की एक वर्षभर नव्हतं केलं,
होय.
पण पुन्हा सारखं सपानच पडायला लागलं.
हा हा
मग म्हणलं मरूस तर आता सोडत नाही म्हणलं, मग सरावणापासून पुढं केलं बा.
होय.
आता चालूच आहे.
हा हा. अंटू ना काय चाललंय?
आणि तुला इकडं वैसा
अंटू सारखा ह्या घरात त्या घरात, त्या घरात ह्या घरात करत बसते.
आंघोळ का करायचं?
सांग आपले नाते कसले.
हा
अगं बहिणीला फोन तर केला का नाही पुसली म्हणून?
नंबर तुमच्यात तुम्ही केलता की मी बघितला की ऐकला की
अगं म्या केला पर तू बहीण आहे, आईला म्हणणार.
नंबर घ्यायचा मला पुरुषीर आहे का? काल गेली पाहुणे रावळी सगळी.
माणसं तेव्हा घर भरल्यासारखं दिसत, माणसं गेली घर मोकळं झालं.
पीठ मोठं दळून आणलंय काय
मोठं दिलंय दळून गिरणीवाल्यानं.
का तुम्हाला सांगायला नाही का बारीक दळ बाबा म्हणून?
मोर उभा राहिलं म्हणून तेव्हा गिरणीवाल्यानं गडबड मोठं दळलं
हम्म.
घेऊन गेलं की तसं करते, वरावून दळून आणायचं.
ठेवलं नव्हतं की घेऊन दळून घेऊन आल्या त्या या मोर उभा राहून.
परताड काय म्हणतंय परताड?
परतान मिठी मारतय
होय,
बसा म्हणता येत.
हे बिन परताड आलं काय?
अरे तू का करायची आंघोळ?
परताड मोठं झालं आता हे.
तिने आंघोळ नाही केली, अजून केली या.
गुढी करते.
हा
गुढी करते.
बुद्धी करती
<laughs> शहाणी आहे की बाई माझी.
लय आगाव. कारली आहे ती का ग? हम्म.
नाही,
इथे जा आता करतो आंघोळ. हो आंघोळ कर जा, मी आंघोळ करतो जा.
वांगी आहे ती, वांगी आणली होती त्या दिवशी मी हॉस्पिटल.
जा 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 पुरे जा.
झालं का मित्रांनो तुमचा स्वयंपाक, जेवण, नाश्ता, चहा पाणी सांगा. आमचं चालू बाजरीच्या भाकरी बघू, केलं तर करते आमचं तर कालवण, नाही तर नाही बी करणार. वैशी इळवण्याची आमटी उरली या, त्यातच भाकरीच काला पसरून खाल्ला तर बरं. चल का हा
खायला नाही बशीन.
तसे तर बसा उपाशी बसा, मला काय करायचं.
वाय सुद्धा दुखणं सोसत नाही, पाक घायला आल्या करते.
मला तर रात्री झोपल्यावर किती चिका यावं ते चिका आल्या
कशी टेल लागली बघा तिकडं आपल्या हातरुणाची गोळा करून ठेवलंय मी बँकेत आहे.
कवाच्यान झोपच लागणार. चला आम्ही बाहेर जाऊ.
बस करते भाकरी
आबान मुसरी सोडली वाटतं सोड.
तीन चार पाच.
बाया म्हातारी बघा चटी काढती काय वर वड की कंबरच ना.
लांबडी होती पॅन्ट ते. तुम्ही बाजरी खाता का ज्वारी खाता मित्रांनो सांगा.
अंकिता शाळा नाही का आज तुझी?
सहलीला गेली तुझी शाळा.
सोहली.
आंघोळ केली का?
हा.
आंघोळ कधी करायची?
गुड्डी. हा गुड्डी.
तिला सुट्टीच असावी बघा, ती येऊन रागवड काय करणार.
झालं.
काय खाल्ले तिखट लागते?
अ
काय खाल्ले
काय नाही.
मग का तिखट लागले करते? आणतो तू आंघोळ केली का? नका.
थंडी माहिंदाळी वाढली मित्रांनो. पाट एक घसारतोय फरशीला सारखं मागं जातोय. एवढी एक टाकते नाही पुसून टाकते. झाल्या ते सगळी रानातली बिनातली काम आता निवांत. मसालाही बनवायचा आता. पांढरे आले पुण्याला. हे असं काय कार्यक्रम असला पाहुणे रावळे आले सुचत नाही हो मसाल्याचं, हे बघलेलाच ठेवावं लागतं जरा गरमी. भाऊ ही आज जाणार होती पण कालच गेली अचानकच. राहावा म्हणलं तर आईकडं आता कालच महागारी पुण्याला गेला.